नमस्कार, आपण पाहताय city now आणि आपला हा विशेष कार्यक्रम, विशेष चर्चेचा विशेष कार्यक्रम जो गेल्या काही भागातनं सातत्यानं आपल्या समोर येत आहे. आज माझ्या समोर येत आहेत Shri Sunil Mate, chairman builder association Pune centre.
नमस्कार.
आपला विषय मते साहेबांकरता आहे तो तुमच्या परिचयाचा आणि आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा असाच आहे. प्रश्न आहे, तुमचा आमचा आपला खासदार कसा असायला हवा? आपण थेट जाऊया या प्रश्नाकडे, कारण ह्या प्रश्नाच्या उत्तरातून जसजसं आपण पुढे जाणार आहोत तसतसं सुनील मते साहेबांचं व्यक्तित्व आणि व्यक्तिमत्व या दोन्ही गोष्टी आपोआप उलगडत जाणार आहेत. मी जाणीवपूर्वक त्यांची विशेष खास ओळख अशी काही करून देत नाही आहे, कारण या चर्चेतून ती स्वाभाविकपणे पुढे येणार आहे. कारण या क्षेत्रातला त्यांचा जो अनुभव आहे, हा अनुभव आणि या क्षेत्रामध्ये त्यांची असलेली एक मास्टरी, ज्याला हल्लीच्या तरुणांच्या भाषेत, बोली भाषेत कमांड असं म्हटलं जाईल, व्यवसायाच्या खाचाखोचा, लांबी रुंदी उंची खोली या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मूळ प्रश्नाशी कशा संबंधित आहेत हे या चर्चेमधून समोर येणार आहे. आपण वळूयात आजच्या आपल्या मूळ प्रश्नाकडे की आपला खासदार कसा असायला हवा. मते साहेब, काय सांगाल?
आता आपल्या पुण्याचा खासदार हा पुण्याचा जर व्ह्यू पाहिला तर त्याचा संपूर्ण विकास हा त्यांच्या माइंडमध्ये पाहिजे की पुण्याचा विकास पुणं कसं होतं. एक पन्नास वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी, आता जे होणारे खासदार आहेत त्यांचं वयसुद्धा आता पन्नास ते साठच्या पुढे असणार आहेत. तर त्यांनी लहानपणापासून पाहिलं, पुणं जसं पाहिलं आहे, तर ह्या पुण्याची डेव्हलपमेंट कशी कशी होत गेली, तर ही डेव्हलपमेंट कशा पद्धतीने झाली आणि कशी व्हायला पाहिजे ह्याच्यावरती फोकस करणारा असा खासदार पाहिजे.
आत्तापर्यंतचा तुमचा जो इतिहास आहे या क्षेत्रातला, या व्यवसाय क्षेत्रातला, या व्यवसाय क्षेत्रात तुम्ही आल्यापासून पुढच्या ज्या घडामोडी घडल्या, मग त्यावेळचे खासदार असतील, त्यावेळचे आमदार असतील, जे तुम्ही अनुभवलेत, काय सांगाल त्याविषयी?
त्याविषयी आता पुण्याची लोकसंख्या जवळजवळ आपली आता पन्नास लाखाच्या आसपास पोहोचलेली आहे. तर ह्या पन्नास लाख लोकांचं लोकांवरती आपल्याला ह्या पुण्याचा जो खासदार आहे ह्याचं नेतृत्व हे पुण्याचे जे नागरिक आहेत हे पुण्याच्या नागरिक आता स्वीकारणार आहेत. तर त्या नागरिकांच्या समस्या ज्या काही बऱ्याचशा समस्या आहे, आता या कंस्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे जरा मी जास्त फोकस त्याच्यामध्ये करेल की गेले पस्तीस वर्ष आम्ही या कंस्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळं तर ते डेव्हलपमेंटबद्दल जरा याच्याबद्दल तर त्याच्यावरती माझा फोकस असेल की पुण्याच्या समस्या भरपूर आता बिकट झालेल्या आहेत. पुणं असं एकदम वाढत चाललेलं आहे. ते वाढत चाललेल्या पुण्याला की जसे रस्ते, लाईट, पाणी ह्यांच्या ज्या सुविधा आहे ह्या पुण्याच्या खासदारांनी त्याच्यावरती फोकस केला पाहिजे इन फ्युचरमध्ये. आता जसं पुण्याला पाणी प्रश्न आत्ता सध्या पूर्ण भेडसावतो आहे. खडकवासला डॅम प्रोजेक्ट, ह्या प्रोजेक्टमध्ये एकोणतीस टी एम सी पाण्याचा साठा आहे. त्याच्यामध्ये पुण्याच्या वाट्याला एक कराराप्रमाणे बारा ते तेरा टी एम सी पाण्याचा साठा दिलेला आहे. तरी पण त्यापेक्षा तर जास्त पाणी पुण्याला द्यावं लागतं आहे. तर हे पाणी पुण्याला आणि बाकीचं पाणी शेतीसाठी पुणे जिल्ह्यासाठी असणाऱ्या गावांसाठी ते वापरलं जात आहे. तर पु तर ह्याच्यामध्ये पुणे शहराला जे पाणी पुरवठा आता सध्या तर त्याला आता पाणी पुरवठ्यावरती पण विशेष ध्यान दे दिलं पाहिजे. पुण्याचं पुणे असं विस्तारलं जात आहे. पुण्यामध्ये चारही बाजूला पुणे बघा, चारही बाजूला पुण्या कंस्ट्रक्शन इन वाढत चाललेले आहे.
वाढत चालल्यात. हो,
पुणे म्युन्सिपल कॉर्पोरेशन असेल, पी सी एम सी असेल, तर ह्या एरियामध्ये कंस्ट्रक्शन फार जोरात चाललं आहे. ह्या कंस्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये ह्याच्यामध्ये पाण्याची बरीच आवश्यकता असते. आता बऱ्याच ठिकाणी की बरेच बिल्डिंग तयार आहेत, बिल्डिंग तयार झालेले आहेत, पण तिथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे, पाणी तिथपर्यंत पोचत नाही आहे. पुण्याचा कोटा आहे तेवढाच आहे. तर पुण्याला त्या खासदारांनी, जो कोण खासदार होईल पुण्याचा, त्यांनी ते कोटा वाढवून मागितला पाहिजे केंद्राकडनं. आणि ते पाण्या पाणी जे आत्ता साठा जो आहे तो लिमिटेड आहे, तो वाढणारा नाही. पण पुण्याची लोकसंख्या वाढते आहे, कंस्ट्रक्शन वाढते, ह्याला कुठंतरी कंट्रोल पण करणारा खासदार पाहिजे ना आपल्याकडं, की त्याची पुण्याची सीमा, ही पुण्याची सीमा कुठल्या तरी लेवलपर्यंत, कुठल्या तरी किलोमीटरपर्यंत ते असे थांबवली पाहिजे, कंट्रोल केली पाहिजे, लोकांना चांगल्या सुखसुविधा देणारा पाहिजेत, अशा पोचल्या पाहिजेत.
बरोबर बरोबर.
हा एक विषय फक्त आपला पाण्या बा बाबतीत झाला.
अजून काय सांगता येईल?
अजून पुणे, तुम्ही आता पुणे सिटीमध्ये जर पाहिलं तर आतमधले internal internal road internal road जे आहेत, एवढं ट्रॉफिक झालेलं आहे त्याच्यामध्ये. इंटरनल रोडचे ट्रॉफिक, आतमध्ये पा पार्किंगची सोय नाही आहे. मार्केट आता सिटीमध्ये मार्केट आहेत, त्या मार्केटमध्ये जाण्यासाठी तर तुम्हाला पार्किंग करून गाडी दोन दोन चार चार किलोमीटर जावं लागतं आहे. शहरामध्ये पार्किंगच्या, इंटरनल सिटीमध्ये शहराच्या पार्किंगच्या सुविधा पण वाढल्या पाहिजेत त्याच्यामध्ये.
ह्या सगळ्या समस्यांकडे वळताना मग व्यावसायिक असतील, शहरातले असतील आणि रस्ते, वीज, पाणी ह्या तर मूलभूत गोष्टी आहेत. पण तरीसुद्धा कुठल्याही शहराची जडणघडण म्हणा किंवा शहराचा विकास जो ढोबळमानानं म्हटला जातो, सामाजिक भाषेत म्हणा, राजकीय भाषेत म्हणा, की शहराचा व्यवसाय आणि शहरातले व्यावसायिक हे जर समृद्ध झाले तर शहराचा विकास होतो असे मानलं जातं, कुठल्याही शहराच्या विकासाचं गणित.
विकास हो.
या दृष्टिकोनातून बांधकाम व्यवसाय असो किंवा आत्ता शहरातले थोडेसे संकुचित होऊ पाहणारे व्यवसाय असो, ह्या व्यवसायाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन आणि त्याचवेळी जो खासदार आपण आता निवडून देणार आहोत या खासदाराचा या सगळ्या समृद्धीकडे पाहण्याचा दृष्टिकोन काय असायला हवा?
आता रस्ते इंटरनल रोडबद्दल आपण बोललो तर तसे पुण्याच्या बाहेरून आता रिंग रोडचा प्रकल्प आपण ऐकतोय, गेल्या चार पाच वर्षापासून ते चालू आहे, पेपरवरतीच चालू आहे.
चालूच आहे तेवढंच.
त्याच्यावरती खासदारांनी फोकस केला पाहिजे. शहरामध्ये येणारी जी गर्दी आहे ती जरा थोडीशी बाहेरून बाहेरून जायला पाहिजे. ट्रॉफिक आता हेवी व्हेकल्सला सिटीमध्ये अलाउड नाही आहे, काम ह्याच्यामध्ये बरंचसं मुश्किल आहे आणि त्यांना अलाउड असं रात्रीचा मटेरियल आणावं लागतो, त्याच्यामुळं रात्री काही ट्रक्स वगैरे सिटीमध्ये आणायचं तर त्या आणलं तर आणि नागरिकांना पण त्याचा त्रास होतो.
हो, बंदी केली
तर ह्याच्यासाठी वेगळं काहीतरी असं त्याच्या त्याच्यावरती वेगळं चर्चासत्र किंवा त्याच्यावरती वेगळा फोकस हे म्युन्सिपल कॉर्पोरेशन किंवा पुण्याचे जे होणारे खासदार ह्या त्याच्यावर विचार केला पाहिजे. जसं आता आपला कात्रज कोंढवा रोड तो बऱ्याच वर्षापासून असा पेंडिंगमध्ये आहे, थोडासा होतो, मध्ये ॲक्सिडेंट पण झाले, तर ख एवढे खड्डे पण झाले होते.
पेंडिंगमध्ये, बरोबर. हो हो.
सुप्रिया सुळेंनी त्याच्यामध्ये झाड पण लावलं होतं. <laughs> तर असं त्या रोड मार्गी लागला पाहिजे, त्याच्यावरती पण त्यांनी फोकस केला पाहिजे त्या रोडवरती.
असा समन्वय साधणारा खासदार आपल्याला पाहिजे. पण प्रत्यक्षात ह्या गोष्टी घडणं कितपत शक्य आहे तुम्हाला काय वाटतं? म्हणजे आत्तापर्यंतचा तुमचा अनुभव इतक्या वर्षांचा, याच्या पूर्वीचे खासदार असतील किंवा
नाही, इतक्या वर्षाच्या नाही, याच्या पूर्वीचे जे खासदार होते ते पूर्वीच्या खासदारांनी बरीच कामं केली, पण त्यांचा व्ह्यू असं माझ्या मते असं पाहिजे नव्हता की पुण्यापासून पन्नास पन्नास किलोमीटर त्यांचा व्ह्यू पाहिजे नव्हता. पूर्वी ते कोथरूडच्या बाहेर गेले नाही, धनकवडीच्या पलीकडे गेले नाही, विठ्ठलवाडीच्या पलीकडे गेले नाही, इकडं हडपसरच्या पलीकडे पुढे गेले नाही. तर ह्याच्या त्याच वेळेस ज्यावेळेस जागेंचे रेट कमी होते, आता कचऱ्याची समस्या एवढी आहे, कितीतरी टन नुसता प्लास्टिक कचरा आणि कितीतरी टन बाहेरनं येणारा माल पुण्यामध्ये कचरा साचला जातो, ही एक मोठी समस्या आहे.
बरोबर,
त्यासाठी पूर्वी आपल्याकडं वनाजच्या इथं डेपो होता, कचरा डेपो होता, नंतर तो इकडं उरुळीला हलवण्यात आला. त्या भागामध्ये सुद्धा ती जागा पुरत नाही आता, आणि लोकल तिथंसुद्धा सिटी वाढली, गाव वाढलं, त्या लोकांनीसुद्धा त्या वासामुळं त्यांनासुद्धा विरोध करायला सुरुवात केली. तर ते असा व्ह्यू पाहिजे की शंभर किलोमीटर का होईना, पुण्याच्या बाहेर शंभर पन्नास किलोमीटर का होईना, एक से दोनशे एकर जमीन जेव्हा स्वस्त होती किंवा अजूनसुद्धा आहे, तर अशा ठिकाणी अशा ठिकाणी हे डम्पिंग ग्राउंड असं तयार केलं पाहिजे किंवा ते घेतलं पाहिजे.
अजून आहे नक्कीच.
ह्या माध्यमातून या खासदारांनीसुद्धा, पुण्याच्या खासदारांनी ह्याच्यावरती इन फ्युचरमध्ये याचा विचार केलेला पाहिजे.
एक पाच सहा वर्षांपूर्वी असं एक सूचना किंवा त्याच्यामध्ये एक असं सांगितलं गेलं होतं की हा जो प्लास्टिकचा मुद्दा तुमचा आहे की हे प्लास्टिक जर विघटन केलं आणि डांबरी रस्त्यांच्यामध्ये जर टाकलं तर ते वर्षानुवर्ष टिकतात. त्याचप्रमाणे जर हे तुमच्या बिल्डिंग व्यवसायात बिल्डिंग करता वापरलं गेलं तर भिंती थोड्याशा दणकट होतील, मजबूत होतील, अधिक काळ टिकतील, असंही एक सूचना एक पाच सहा वर्षापूर्वी पुढे आली ती.
नाही, आता त्याच्यावरती रिसर्च पण चालू आहे आणि काही ठिकाणी तसं काम पण चालू आहे. रस्त्यामध्ये ते मटेरियल वापरलं जाते काही ठिकाणी आणि प्लास्टिकच्या विटासुद्धा, प्लास्टिकच्या जो कचरा आहे त्या कचऱ्यापासून विटा बन बनवण्याचं काम आणि त्या वापरण्याचं काम, पण ते थोडंसं खर्चिक आता सध्या आहे, पण आता ते सुरू झालेलं आहे. त्याबद्दल आत्तासुद्धा या कंस्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये असं की याला पाणी भरपूर लागतं, लोकांना इथं पाणीच मिळत नाही, तर कंस्ट्रक्शनला पाणी आणायचं कुठून?
बरोबर.
तर त्याच्यामध्ये क्युरिंग फ्री म्हणजे बांधकामाला लागणारं पाणी कमीत कमी पाण्यामध्ये बांधकाम व्हायला पाहिजे, असे केमिकल्स वगैरे आता नवीन डेव्हलप होतात, डेव्हलप झालेले आहेत. अशा केमिकल यूज करून बांधकाम आता सुरू झालेले आहेत.
आपण थोडंसं त्या मुद्द्याकडे येऊया.
असं
तो हा मुद्दा थोडासा आपण विस्तृतपणे की नवीन केमिकल्स आणि बांधकामातल्या ह्या नवीन ज्या गोष्टी आहेत याबद्दल काय सांगाल?
हां हां तर ह्याबद्दल म्हणजे जसे की जसे कॉर्पोरेशनचे वगैरे टेंडर होतात किंवा गव्हर्नमेंटचे टेंडर होतात, तर जसे किंवा आमदार किंवा खासदारांचा जो फंड असतो, तर त्याच्यामध्ये हे असे मटेरियलचा त्यांनी समाविष्ट केलं पाहिजे की ज्याच्यामध्ये एक कचऱ्याची विल्हेवाट पण लागली पाहिजे आणि त्याच्यातून डेव्हलपमेंट पण झाली पाहिजे.
हां हां, बरोबर. एक अजून एक मुद्दा असा काही काळापूर्वी आला होता, जसं हे प्लास्टिकचे विघटनच होतं, जसं जेव्हा थर्मोकोलवर बंदी आली ह्या गेल्या दोन वर्षात त्याचं प्रमाण खूपच वाढलं, नागरिकांची जागृती झाली. बिल्डिंग मटेरियलमध्ये भिंतीच्या मधोमध थर्मोकोल वापरलं जायचं अशी एक ऐकीव होती. कितपत खरं आहे? म्हणजे मी पुन्हा त्या कचऱ्याच्या समस्येकडे येणार आहे, कारण ही समस्या थेट खासदारांपर्यंत जाऊन पोहोचणार आहे शहराची.
नाही ते <laughs> नाही ते भिंतीच्या मध्ये ते थर्माकोल वापरलं जातं, ते म्हणजे प्रत्येक घरामध्ये आपण ते वापरू शकत नाही. ज्या ठिकाणी समजा आपल्याला आवाज नको आहे, थिएटर वगैरे असेल काय असेल, तर ते कमी प्रमाणामध्ये अशा ठिकाणीच ते वापरलं जातं. किंवा ते ऑफिसेस आहेत की एक दुसऱ्यांना डिस्टर्ब नको, त्यामुळं वॉलची म्हणजे रुंदी पण वाढली जाते, जरा थिकनेस वाढला जातो तेव्हा, तर त्याचा काय तसा यूज असा जास्त नाही आहे.
म्हणजे जी खूपच ओरड झाली थर्मोकोलच्या कचऱ्यासंबंधी, तसंच आता सध्या प्लास्टिकच्या कचऱ्यासंबंधी होतं आहे.
हां, कसं तर
पन्नास मायक्रोपेक्षा ते कमी पिशव्या पण त्या अजूनही सर्रास वापरल्या जात आहेत बाहेर.
हो जातात
या पिशव्या कुठून येतात हा प्रश्न आत्ता आपल्यापुढे नाही आहे. आपला प्रश्न असा आहे की हे जर घडतंय हे काय आमदार खासदारांना कळत नाही असं नाही, पण त्याच्यावर निर्णय कुणीच घेत नाही आहे, हा समन्वय कुठंच साधला जात नाही आहे.
आता नाही
या समन्वय साधला जाण्याकरता चेअरमन बिल्डिंग असोसिएशनचे या पदावरून काय सांगाल?
नाही, या पदावरून मी असे सांगेल की आता होणारे जे खासदार आहेत ह्यांनी ज्या समस्या मी सांगितल्या, तर आमच्या समस्या भरपूर आहेत. कंस्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये असणारे आमचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, बिल्डर्स आहेत, बांधकाम करणारे जे मजूर आहेत, ह्या सगळ्यांच्या समस्या तर भरपूर आहेत. तसे पुण्यामधल्या नागरिकांच्या पण समस्या प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या आहेत.
नक्कीच.
तर वेगळ्या समस्यावरती, वेगळ्या वेगळ्या विषयावरती त्यांनी असा फोकस केला पाहिजे की जसं आता तुम्ही सांगा चांगल्या सोसायट्यांना सोसायट्यांना आता म्युन्सिपल कॉर्पोरेशननी मीटर लावलात आणि काही ठिकाणी पाणी असं धोधो वाहत आहे.
हो हो वाहतंय अगदी.
म्हणजे हे पाणी त्याच्यावरती ते विचार केला पाहिजे की त्या ठिकाणी असं धोधो पाणी का वाहत आहे, की काय ते काय मताच्या राजकारणासाठी आहे का असं. आणि तुम्ही ज्या ठिकाणी सुशिक्षित लोकं राहतात त्या ठिकाणी तुम्ही मीटर लावला आहे, तर ह्याच्यावरती पण फोकस केला पाहिजे.
नक्की.
तर
खरं तर याच्यावर आता सुजाण, जबाबदार, सुशिक्षित, सुसंस्कारित नागरिकांनीच थोडासा विचार करायची गरज आली आहे. ही मीटर पद्धत जशी गॅसच्या पाईपलाईनला आली तशीच ही मीटर पद्धत आता पाण्याला आली, पण ती सगळीकडे आलेली नाही आहे. मला वाटतं मागचे दोन वर्ष ही जाहिरात चालली मीटर बसवणार, पण ते सगळीकडे अजून आलेली नाही आहे.
हो, नमस्कार.
मग जिथे पाण्याचा अपव्यय होतोय याच्यावर कुणीच फोकस करत नाही आहे. प्रत्येक नगरसेवकाला माझ्या वॉर्डात खूप पाणी आलं पाहिजे, माझे रस्ते नीट झाले पाहिजे. आणि आता सिमेंटचे रस्ते हे फॅड निघाले की गेल्या दोन वर्षापूर्वी याच्यावरही उहापोह झाला होता की सिमेंटच्या रस्त्यामुळे शहराचं तापमान वाढतंय, उष्णता वाढते, तरीसुद्धा मग त्याच्यावर पाण्याचा मारा, मग पाण्याचा अपव्यय आणि दुसरीकडे हे प्रश्न जे व्यावसायिकांना आहेत, बिल्डिंग व्यावसायिकांना, तरीसुद्धा याच्यामध्ये कुठेही समन्वय साधलाच जात नाही.
वाटतं वाटतं
मग थोडंसं आपण उलट्या क्रमानं जर आलो की हा समन्वय कोणी साधावा, तर समजा खासदारांनी, मग कोणाशी साधावा, मग आमदार, नगरसेवक, महापालिका प्रशासन.
बरोबर. हो,
आता <clears throat> उलटी सुरुवात करायची झाली तर महापालिका प्रशासनाला याची जाग अजून येत नाही आहे.
नाही, आता दोन वर्षापूर्वी नाही का महा जसा पूर आला होता पुण्यामध्ये, ते पूर यायचं कारण म्हणजे जे पाऊस पडला तर पाऊस अंडरग्राऊंड वॉटरमध्ये पाणी, ते पाणी झि जिरतच नाही, जमिनीमध्ये जातच नाही, ते पाणी सगळं रस्त्यावरनं वाहिलं जातं.
बरोबर,
आणि जे नाले आहेत पूर्वी जे नैसर्गिक नाले आहेत ते नैसर्गिक नाले बऱ्याच ठिकाणी असे कमी झालेले आहेत आणि त्याच्यामुळे ते पाणी रस्त्यावरती येतं.
कमी झाली, बरोबर.
त्याच्यामुळे कितीतरी लोकं वाहून गेली, गाड्या लोकांच्या गाड्या किती सोसायट्यांमध्ये पाणी घुसलं. हे समस्या आहेत आणि त्या समस्या होणार नाहीत ह्याच्या ह्यासाठी हे ठोस काहीतरी पावलं उचलले गेले पाहिजेत की ते नॅचरली जे प पाऊस पडला तर ते पाणी कसं नदीपर्यंत जाईल, ते रस्त्यावरती न येता, ह्याच्यावरती जर फोकस त्यांना नवीन खासदारांना सुद्धा करावा लागेल.
आपण ह्या समस्येशी थोडंसं विस्तृतपणे बोलूया, कारण आत्ता म्हणजे गेल्या तीन चार वर्षात जर बघितलं तर पावसाचं पाणी घुसणं, पूर येणं वगैरे, नागरिकांची ओरड दोन्हीकडून येते की कन्स्ट्रक्शनला, बिल्डरला कळत नाही का इथं बिल्डिंग बांधायची का, मग महापालिकेने परवानगीच कशी दिली, आणि ॲज चेअरमन म्हणून आज शेवटी हा प्रवास कुठंतरी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे.
<laughs> बोला. हां,
मग ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर फक्त नागरिकांनी ओरडच करायची का, किंवा आता जसं तुम्ही म्हणाल की पाणी मुरायला कुठेतरी जागा पाहिजे, काय सांगाल याविषयी?
नाही, नागरिकांनीसुद्धा नागरिकांनी सुद्धा, आपण पुण्याचे नागरिक आहोत आणि पुण्याचे नागरिक ज्या खासदारांना निवडून देतो आपण, तर त्यांचं प्रतिनिधित्व तो आपल्या लोकसभेमध्ये करणार आहे.
नक्कीच.
तर पुण्याच्या नागरिकांचं सुद्धा कर्तव्य आहे की आपण कर्तव्य आहे की आपण आपला कचरा आपल्या दारासमोर न टाकता ते कॉर्पोरेशननी जे गाडी पा येते ओला सुका कचरा, ज्या सुविधा गव्हर्नमेंटने दिलेल्या आहेत त्याच्यामध्येच टाकला पाहिजे.
वाक्य
म्हणजे आपला कचरा आपण त्याची विल्हेवाट व्यवस्थित आपणच स्वतः लावली पाहिजे. आणि आपण आपण स्वतः आपल्या शहरासाठी आपण आपलं काय योगदान आहे, आपण जर आपलं योगदान चांगलं दिलं तर त्या त्या बदल्यात आपला खासदार आपल्याला चांगलं योगदान देईल.
अत्यंत महत्त्वाचे हे उत्तर आता मते साहेबांनी दिलं की पाण्याचा अपव्यय, पाण्याचं सुनियोजन, त्याचवेळी कचऱ्याचं विघटन आपलं आपणच जर सुजाणपणे केलं तर कदाचित भविष्यात हे प्रश्न येणारच नाहीत. मग प्रत्येक गोष्ट बिल्डर असं करतात, कन्स्ट्रक्टर असं करतात, महापालिका लक्ष देत नाही, आमदार खासदार बघत नाहीत. यापेक्षा आपण स्वतःच स्वतःकडे, स्वतःच आपल्या परिसराकडे लक्ष दिलं तरी अधिक चांगलं ठरेल असं मला वाटतं. यातून निर्माण होणारा म्हटलं तर प्रश्न आहे, म्हटलं तर उत्तरसुद्धा आहे. पुन्हा एकदा आपण जाऊया मते साहेबांकडं. ही सगळी काळजी घेतल्यानंतर सुद्धा जेव्हा नागरिकांचा रोष, मतदान केल्यानंतर माझं काम संपलं, मग प्रत्येक समस्याला तुम्हीच जबाबदार, हे जे घडतंय त्याविषयी काय सांगाल?
आपल्याकडं आता तुम्ही पहा मतदानाचा टक्केवारी किती आहे. मतदानाची टक्केवारी हे पन्नास टक्क्याच्या आसपासच होते.
नक्कीच,
म्हणजे पन्नास टक्के लोक मतदान करत नाही आणि त्याच्यातून आपण निवडून देतो तर त्याच्यामध्ये ज्याला तीस टक्के मार्क पडतात, तीस टक्के मतदान होतं, मार्क म्हणतो तर तीस टक्के मतदान होतं, तर म्हणजे तीस टक्केवाला आपला पुण्याचा प लोकप्रतिनिधी बनतो. तर तीस टक्के म्हणजे तुम्ही, आणि त्याच्यामध्ये जे सत्तर टक्के लोक म्हणजे विरोधात असल्यासारखंच आहे.
बरोबर.
तर तर ह्या हे ते ओरडणार लोक ओरडणारच आहेत. म्हणजे तुम्ही किती चांगली सुविधा दिली, किती हे केलं तरी त्यांच्या नावाने ते राजकीय नेत्यांच्यावर हा आरोप होणारच आहे. किती चांगलं त्यांनी सुविधा केल्या, त्यांना लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला, हे होणार आहे. पण त्यांना ते सहन करून त्यांना ते एक लोकांसाठी ते काम करावंच लागणार आहे.
मतदारांची उदासीनता हा तर गेल्या चार पाच वर्षांचा किंवा त्याहीपेक्षा अधिक चिंतेचा विषय आहेच. यंदा आत्ता ह्या निवडणुकीच्या वातावरणात नवीन मतदार जे आलेले, नुकतेच अठरा वर्ष पूर्ण केलेले, ते खूप उत्सुक आणि असे त्याविषयी त्यांना कुतूहल आहे, त्यांना स्वतःचंच त्याविषयी कौतुक आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. यातून टक्केवारी किती वाढेल हे आता लवकर दिसेलच, पण तरीसुद्धा तुम्हाला उमेदवार पटला नाही तर नोटाचा अधिकार तुमच्याकडे आहे, आम्हाला कुठलाच उमेदवार नको, हे बटन दाबा, हे हे सुद्धा प्रकर्षानं बिंबवलं जात आहे. मग अशा परिस्थितीत जे नोटाचा वापर करतील ज्यांना हा उमेदवारच नको आहे, हे नंतर ठीक आहे ते त्या सत्तर टक्क्यात असेल असं जरी गृहीत धरलं तरीसुद्धा जर तुम्ही तुम्हाला हा उमेदवारच नको आहे तर आधीच काहीतरी तुम्ही सांगा, ह्याच्यावरही काही घडत नाही आहे. आणि मग हा उमेदवार नको पण त्यांनी केलेलं काम मला स्वीकारलं पाहिजे, असं दोन्हीकडनं गळचेपी होती. एक नागरिक म्हणून काय वाटतं?
नागरिक म्हणून आता ह्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट लोकांनी मतदान केलं पाहिजे. तुम्ही विरोधात करा किंवा त्याच्या त्यांच्या सपोर्टला करा किंवा नोटामध्ये करा, पण तुम्ही हंड्रेड पर्सेंट मतदानाला जेव्हा लोक उतरतील तेव्हा ते आपल्याला त्याचा ॲनालिसिस करता येईल की नोटामध्ये किती लोकं गेलेत. सुशिक्षित मतदार हा मतदानाला काही काही येतच नाही आहे, काही लोक येत नाही, त्यांना ते उमेदवार पटला तरच ते येत बाहेर निघतात, पण त्यांनी आलं पाहिजे.
अगदी
आणि आपला जर विरोध असेल तर विरोध पण दाखवला पाहिजे, नोटाच्या यातून आपला विरोध दाखवला पाहिजे. दोन्हीपैकी नसेल तर आपल्याला हा नाही तर हा हा एक प पार्टी किंवा दुसरी पार्टी ती नको, तर नोटा हा पर्याय आहे आपल्याला.
हा हा झाला शेवटचा पर्याय.
हां,
मी थोडंसं पुन्हा अलीकडे येतो की जसं तुमची बिल्डर असोसिएशन आहे, डॉक्टर असोसिएशन आहे, रोटरी क्लब आहेत, लायन्स क्लब आहेत, विविध सामाजिक संस्था आहेत, एन जी ओ आहेत, पुण्यामध्ये संस्था भरपूर आहेत. पण नोटाचं बटन दाबायचा अधिकार हा शेवटचा पर्याय असताना अगोदरच का नाही पक्षांकडे किंवा त्यांच्या आमदार खासदारांकडे ओरड केली आहेत की बा उमेदवार बदला?
नाही, आता उमेदवार हा प्रत्येक पार्टीने ठरव ठरवत असते.
माझं तेच तेच म्हणणं आहे, पार्टी ठरवणार, तुमच्यावर लादणार, तुमच्याकडे पर्यायच नाही.
<laughs> पर्याय नाही.
याच्याऐवजी ह्या संस्थांच्या माध्यमातून असा अगोदरच एखादी सूचना का नाही पुढे दिली जाते, काय सांगाल?
नाही, आता कोणी इलेक्शनच्या बाबतीमध्ये कुठं आता प्रत्येक संस्थांचं आपलं आपलं कार्य असतं. जसं आमचं संस्थेचं कार्य, आमचं कंस्ट्रक्शन रिलेटेड इंडस्ट्रीमध्ये जे काय असतील आमचे कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर, कामगार वगैरे यांच्या ज्या समस्या आहे हे सोडवण्याचं काम आम्ही करत असतो.
किंवा
आणि ते काम सोडवण्याच्या कामानिमित्त आमचं जर काही जरूर पडली तर आम्ही त्या लोकप्रतिनिधी किंवा मिनिस्टर असतील त्यापर्यंत आम्ही पोचतो. आणि त्यांच्याकडनं कधी कधी आमचे कामं होतात, कधी कधी नाही होत. आम्ही कधी कधी आम्ही आता मोर्चे पण काढलेले आहेत.
नाही, बरोबर,
आता हे इलेक्शन लागलेली आहे, या इलेक्शनमध्ये कितीतरी करोड रुपये आमच्या कॉन्ट्रॅक्टर लोकांच्या अडकलेले आहेत. इ इलेक्शन अचानक लागली आणि त्यामुळे लोकांचे बिलं मिळत नाही, केलेल्या कामांचे पैसे पेमेंट मिळत नाही, बँका येऊन बसल्यात, बँका घरावरती जप्ती करतात, चांगल्या लोकांच्या घरावरती ते वसुलीची गाडी येऊन थांबली थांबते. तर अशा वेळेस म्हणजे अचानक किंवा हे होणं जाहीर केलं, पण त्या पिरियडमध्ये इलेक्शन जाहीर झाल्यानंतर हे आचारसंहिता लागा जो पिरियड आहे तो पिरियड म्हणजे वाढवला पाहिजे की एक महिन्यानंतर ही आचारसंहिता लागू होईल, तर एक महिन्याच्या आतमध्ये तुमची कामं करून घ्या किंवा गव्हर्नमेंटने सुद्धा त्यांचे जे काही बिलं असतील, जे देयकं असतील ती त्यांनी अदा केली पाहिजे. म्हणजे इकॉनॉमिकली आता एक कॉन्ट्रॅक्टर थांबला तर त्याच्यामागे जवळजवळ हजार लोकांचा पोटपाण्याचा प्रश्न असतो.
नक्कीच नक्कीच.
तर त्या सगळ्यांचा आता उपासमारीची वेळ आता ह्या इलेक्शनमुळं आलेली आहे, अचानक लागलेल्या इलेक्शनमुळं लाग आलेली आहे.
क्षणभर आपण असं गृहीत धरूया की या पुणे जिल्ह्याला करता, आपल्या पुणे शहराकरता समजा की गेले दीड दोन वर्ष खासदार नाही आहेत, त्यामुळे केंद्राकडनं आपल्या राज्यात येणारा निधी कदाचित थांबला आहे किंवा कमी स्वरूपात येतो आहे आणि मग त्याचं वाटप नीट होत नाही असू शकतं. पण हा निधी पुरेशा स्वरूपात आणि वेळेवर यावा अशी आपण खासदाराकडनं अपेक्षा व्यक्त करतोय.
नाही नाही, निधी वगैरे असा निधी सरकारकडनं येतच असतो, पण त्याला विनियोग त्याचा व्यवस्थित व्हायला पाहिजे.
याच्यामध्ये काही
निधी कमी पडत नाही. कुठलं सरकार जरी असलं तरी आता पुणे कॉर्पोरेशनसुद्धा ते इतक्या दिवस ह्याच्यामध्ये प्रशासन नाही, हे प्रशासन म्हणतो
खासदार आपल्याकडे नाही समजा
हा हे खासदार नाही आहेत, हे सुद्धा म्हणजे नगरसेवक नाही आहे, तरी पण कारभार चांगला चालला आहे ना, चांगला कारभार चालला आहे, पुणे काही थांबलेलं नाही, म्हणजे कारभार कारभार चांगला चालूच आहे, कामं डेव्हलपमेंटची चालू आहे.
थांबलेलं नाही, बरोबर, अगदी
पण त्या कामांवरती कुठल्या ठिकाणी कुठं कसं काम केलं पाहिजे, कुठल्या ठिकाणी तुम्ही आता पुणे सिटीमध्ये फिरत असाल, तुम्ही बघा दरवर्षी तुम्हाला नवीन फुटपाथ पाहायला मिळतो.
<laughs> नक्कीच,
<laughs> हां, आणि बाहेर थोडं पुण्याच्या आउटसाईडला थोडं दहा पंधरा किलोमीटरवर गेले की तिथं जो गे गेल्या दहा वर्षापूर्वी केलेला तसाच रस्ता आहे, तसाच आहे.
रस्ता तस अगदी
इथं रो दरवर्षी तुम्हाला फुटपाथ, इलेक्ट्रिक पोल ह्यांची खरंच ज्या ठिकाणी गरज आहे का, गरज असेल त्या ठिकाणी करायला काय हरकत नाही, पण त्या आलेल्या निधीचा योग्य ठिकाणी विनियोग केला पाहिजे, योग्य ठिकाणी हे केलं पाहिजे.
वापर त्याचा अगदी अगदी
ज्या समस्या पुण्याच्या येणाऱ्या खासदारांना मोठ्या मोठ्या समस्या आहेत, ट्रॉफिक आहे, ट्रान्सपोर्टच्या समस्या आहेत, की ह्याच्यामध्ये पुणे सिटीमध्ये रोज पुणे आर टी ओला साडेचारशे टू व्हीलर आणि फोर व्हीलर साडेचारशे गाड्या रोज रजिस्टर केल्या जातात.
बरं
म्हणजे तुम्ही पुणे सिटीच्या सिटीमधून किंवा आसपासच्या जरा भागातून जर चक्कर मारली तर या सगळ्या गाड्या रस्त्यावरती पार्क केलेल्या असतात.
बरोबर.
ट्रॉफिकची समस्या भरपूर आहे आता. आणि ट्रान्सपोर्ट आता मेट्रो सुरू झालेली आहे, ते मेट्रोचा यूज नागरिकांनी केला पाहिजे, स्वतःच्या गाड्या कमी काढली पाहिजे. मेट्रोने गेलं तर थोडंसं तुमचं टाईम पण वाचतो आहे, गाड्या लावायचं पण तुमच्या समस्या आहे, पार्किंगच्या समस्या आहेत.
पार्किंगचाही प्रश्न
तर तुम्हाला आता इथं ह्याच्यावरती कुठंतरी गव्हर्मेंटनी किंवा असं स्ट्रिक्ट व्हायला पाहिजे की ज्याच्याकडे पार्किंग आहे त्यालाच गाडी मिळेल, असं कुठंतरी नियम लावला तर, नाहीतर रस्त्यामध्ये इतकं टू व्हीलर फोर व्हीलर एवढ्या वाढल्यात आणि रस्त्यावरती लावायला लागतात, तर ह्या समस्या राहणार आहे. आणि ह्या समस्या उद्या रस्ता जाम, हे जाम, आणि ह्याचा सगळा दोष ह्या येणाऱ्या खासदारावरती जाणार आहे. <laughs> तर त्यांनी ह्या समस्येकडे पण पाहायला पाहिजेत की त्याला कुठंतरी कंट्रोल करण्याचा मार्ग पण केला पाहिजे. कुठंतरी लोकांच्या पाठीवर थाप पण पडेल, कुठं काही लोक उलटं पण बोलतील, शिव्या पण देतील.
नक्कीच.
नवीन खासदाराच्या दूरदृष्टीबद्दल जरा तुम्ही हा जो मुद्दा बोललोय आपण, याच्या पूर्वीचे जुने खासदार जे तुम्ही पाहिलेत, अनुभवलेत, त्यांच्याविषयी काय सांगाल की त्यांची दूरदृष्टी नेमकी काय होती, कशी होती आणि आत्ता ह्या खासदारांपर्यंत हे पोचवायला आपल्याला काय करायला हवं?
नाही, जुने जे पूर्वीचे खासदार वगैरे पूर्वीचे होऊन गेले त्यांच्या अगोदर दूरदृष्टी काहींची चांगली होती की गेल्या पुढल्या पन्नास वर्षाचा विचार करून की क पुण्याला पाणी मिळालं पाहिजे ह्या हिशोबाने बघा खडकवासला प्रोजेक्टमध्ये चार चार धरणं बांध बांधली गेली. खडकवासला पहिलं होतं, त्यानंतर पानशेत, वरसगाव, टेमघर अशी चार धरणं पूर्वीच्या खासदार किंवा पूर्वीच्या असणारे आमदार किंवा गव्हर्नमेंटने याची प्रोव्हिजन करून ठेवलेली होती. पण ते पण त्यांचं पाणीसुद्धा आता कमी पडायला लागलं, ते लिमिटेड आहे, ते वाढू शकत नाही. पाऊससुद्धा कमी झाला आहे.
बरोबर.
पाऊससुद्धा कमी व्हायचं कारण पर्यावरणामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी फक्त मग कॉन्क्रीटचं जंगलच वाढत चाललं आहे. प्लॅन्टेशन पण याच्यावरती गव्हर्नमेंट भर देत आहे, पण प्लॅन्टेशन करायला जागाच राहिलेली नाही आहे.
बरोबर.
ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी पाणी नाही आहे ते प्लॅन्टेशन वाढवण्यासाठी. तर अशा या समस्या चारी बाजूनी समस्यांनी ग्रासलेलं पुणे आहे, पुणे शहर आहे. तर या पुणे शहराचा विकास ज्या खासदारांना करायचा आहे त्या खासदारांनी या सर्व समस्यांचा अभ्यास करून त्याच्यावरती अभ्यास करून त्यांनी लोकांच्या समोर गेलं पाहिजे.
वा, नक्कीच नक्कीच.
आणि लोकांनीसुद्धा की आपले जे प्रश्न आहेत, हे जे पुणे सिटीमध्ये ट्रॉफिकचा प्रश्न असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या, कचऱ्याची विल्हेवाट लागण्याचा प्रश्न असू द्या, हे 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 जे प्रश्न सोडवणारा जो कोणी खासदार आपल्यासाठी काम केलं अशाला माणसाला आपल्याला निवडून दिलं पाहिजे.
आपला खासदार कसा असावा या प्रश्नावर इतकी समर्पक उत्तरं मते साहेबांनी दिलेत. केवळ रस्ते, वीज आणि पाणी हे तीन मूलभूत प्रश्न सुटले म्हणजे शहराचा विकास झाला का, हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहे. कितीही मुबलक पाणी दिलं आणि किती मोठे मोठे रस्ते दिले तरीसुद्धा जोपर्यंत त्याचा अपव्यय आपण टाळत नाही कुठल्याही गोष्टींचा, तोपर्यंत आपण कुठल्याही दिशेने चाललो याचाही विचार करणं गरजेचं आहे. पुण्याच्या अवतीभोवतीच्या टेकड्या नाहीशा होत आहेत, पर्यावरण कमी होत आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे, जंगलं कमी होत आहेत, मग पावसाचं प्रमाण बदलतं आहे, उन्हाचं प्रमाण वाढतं आहे, ह्या सगळ्या निसर्गाच्या विरोधात घडणाऱ्या जर गोष्टी आहेत यांना कुठंतरी लगाम घालणं आवश्यक आहे. पण असं प्रत्येकाला प्रत्येक पातळीवर जाऊन शक्य देखील नाही. याच्यामध्ये समन्वय साधणारा कोणीतरी एक असायला हवा. आणि जेव्हा आपण आपला खासदार म्हणतो, या खासदारानं ही जबाबदारी स्वीकारायला खरं तर काहीच हरकत नाही. फक्त वेगवेगळ्या पातळीवरती त्यांना समन्वय साधायचा. मग आमदार असतील, नगरसेवक असेल, महापालिका प्रशासन असेल, तुमच्या असोसिएशनसारख्या वेगवेगळ्या संस्था असतील की ज्या योगे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचणं आपल्याला शक्य होईल. आपला खासदार कसा असावा याबद्दल अत्यंत समर्पक अशी मतं आमच्या दर्शकांसमोर आपण ठेवलीत. मते साहेब, मनपूर्वक धन्यवाद.
नमस्ते.